आपली टू व्हीलर व फोर व्हीलर फोम वॉश करण्यासाठी आता राहता शहरात नव्याने सुरू झालेले अभिनय ऑटो सर्व्हिस सेंटर. या सर्व्हिस सेंटरमध्ये foam wash, diesel wash, interior cleaning, rubbing polish, headlight restoration, rubber coating, glass treatment अशा सर्व सुविधा अभिनय ऑटो सर्व्हिसमध्ये उपलब्ध. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता चितळी रोड, विठ्ठल लॉन शेजारी, राहता. संपर्क 8600073433. राज्यात महाविकास आघाडीचं सरकार असताना शेतकरी हिताबरोबरच जलसंधारणाच्या कामाला देखील प्राधान्य देऊन गळती लागलेले अनेक पाझर तलाव प्राधान्यानं दुरुस्त करण्यात आले. तसेच नव्याने काही साठवण बंधारे देखील करण्यात आले आणि या कामाचं फलित म्हणून आज खऱ्या अर्थानं अनेक पाझर तलावामध्ये यावर्षी झालेल्या पावसाच्या पाण्याची चांगल्यापैकी साठवण झाली आणि शेतकऱ्यांना देखील याचा मोठा दिलासा मिळाला. त्यामुळे महाविकास आघाडी सरकारच्या कार्यकाळामध्ये घेण्यात आलेले महत्त्वपूर्ण निर्णय शेतकऱ्यांच्या दृष्टी फलदायी ठरला असल्याचं प्रतिपादन राज्याचे माजी मंत्री व विद्यमान आमदार प्राजक्त तनपुरे यांनी केले. पाथर्डी तालुक्यातील कोल्हार येथील पाझर तलाव दुरुस्तीसाठी महाविकास आघाडी सरकारच्या कार्यकाळामध्ये आमदार प्राजक्त तनपुरे यांच्या प्रयत्नातून व माजी जलसंधारण मंत्री शंकरराव गडाख यांच्या माध्यमातून कोट्यवधी रुपयांचा निधी राहुरी मतदारसंघासाठी मंजूर करण्यात आला. यामध्ये कोल्हार तालुका पाथर्डी येथील तलाव दुरुस्तीसाठी सुमारे 50 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला होता. यावर्षी झालेल्या पावसामुळे हा तलाव निम्म्याहून अधिक भरला असून या तलावाची गळती देखील बंद झाल्यानं कोल्हार ग्रामस्थांनी समाधान व्यक्त करत आमदार तनपुरे यांच्या हस्ते या तलावातील पाण्याचं जलपूजन संपन्न झालं. यावेळी आमदार तनपुरे यांनी आपले मनोगत व्यक्त केलं. या जलपूजन सोहळ्याप्रसंगी पंचायत समिती सदस्य राहुल गवळी, युवा नेते विजय पालवे, अरुण पालवे, सरपंच रवींद्र मुळे, महादेव पालवे गुरुजी, सरपंच राजू नेटके, उपसरपंच गोरक्ष पालवे, शर्मा पालवे, सोपान पालवे, अप्पा गर्जे, संदीप पालवे, ईश्वर पालवे, नवनाथ पालवे, देविदास नेटके, सर्व ग्रामपंचायत सदस्य गोरक्ष पालवे, नानासाहेब डमाळे, धनाजी गर्जे, पिनू मुळे, जगन्नाथ लोंढे, अमोल घोरपडे, किशोर पालवे, रमेश पालवे, उद्धव गीते, सतीश पालवे, भाऊसाहेब पालवे, मेजर नवनाथ गीते, सागर डमाळे, अजिनाथ पालवे यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज कोल्हार इथं या बंधाऱ्याचं जलपूजन इथल्या आम्ही सर्व ग्रामस्थांनी मिळून या ठिकाणी केलेलं आहे. एक मनाला कुठेतरी एक थोडासा आनंद होतो की महाविकास आघाडी सरकारच्या काळात खरं तत्कालीन मृद व जलसंधारण मंत्री गडाख, शंकरराव गडाख साहेबांकडे पाठपुरावा करून या मतदारसंघातल्या बऱ्याच पाझर तलावांच्या दुरुस्तीकरता आपण निधीची मागणी केली होती आणि गडाख साहेबांनी देखील खूप मोठा निधी, मला वाटतं इथं या तलावाकरता जवळपास 50 लाख रुपयाचा निधी उपलब्ध करून दिला होता.
आणि इथं ग्रामस्थ जे सांगतात की बाबा, हे जे पाणी आता आहे, हे जर काम झालं नसतं, मोठ्या प्रमाणावरती लिकेज होतं आणि खूप पाणी त्या ठिकाणी वाहून जायचं आणि तलाव असून देखील त्याचा फायदा नंतर शेतकऱ्यांना होत नव्हता. आणि आता हे कुठेतरी एक मनाला आनंद देणारं आहे की आपण जे या ठिकाणी महाविकास आघाडी सरकारच्या माध्यमातून निधी आणला, चांगल्या प्रकारे काम झालेलं आहे, गळती बऱ्यापैकी त्या ठिकाणी पाण्याची कमी झाली आहे. आणि पहिल्याच पावसामध्ये वरुण राजाची देखील कृपा झाली, देवाचे खरं मी आभार मानेल. आणि जवळपास निम्मा तलाव या ठिकाणी भरलेला आहे आणि गळती देखील बऱ्यापैकी कमी झालेली आहे. आणि भविष्यामध्ये मला खात्री की आता येणाऱ्या पावसाळ्यामध्ये 100% तलाव भरेल आणि पुढं वर्षभर हे पाणी टिकून राहून शेतकऱ्यांना या परिसरातल्या मोठा फायदा या कामाचा होऊन शेतकऱ्यांना खरं
आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क. राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकरचा भव्य NA प्रकल्प. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी उत्तम संधी. प्लॉटची वैशिष्ट्ये: नगर मनमाड हायवे लगत, 50 फूट पक्के रस्ते, underground electric cable, street light, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, गार्डन, नयनरम्य परिसर. प्लॉट धारकांसाठी स्वतंत्र विहिरीचं काम पूर्णत्वाकडे, तसेच ओपन स्पेस डेव्हलपमेंटचं काम प्रगतीपथावर. सर्व सुखसोयींयुक्त शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप पासून अगदी जवळ. भविष्यातील राहता शहर इकडेच असणार. आजच बुकिंगसाठी संपर्क करा. श्री संजय जाधव, 9623899191. श्री अमोल डेंगळे, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेड चिली समोर, राहता, जिल्हा अहमदनगर. चला तर मग, वाट कसली बघताय? आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क.